नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, काल आपण गोरोबांबद्दल पहिला व्हिडिओ पाहिला आहे. आज आपण पुढील माहिती पाहूया. रमी यांनी संत गोरोबा यांना दुसरा विवाह करण्यासाठी सांगितले होते. रामी उर्फ राणी आणि गोरोबा यांचा विवाह आनंदात पार पाडला, परंतु गोरोबांनी सतीहीने संत गोरोबांना दुसरा विवाह करण्यासाठी सांगितलं. रामी उर्फ राणी आणि गोरोबा यांचा विवाह आनंदामध्ये पार पाडला, परंतु गोरोबांनी सतीप्रमाणे रमीलाही स्पर्श केला नाही. रामीच्या हितासाठी सतीने एक युक्ती सुचवली. ती आपल्या बहिणीला रमीला म्हणाली, हे बघ, मी जे सांगेल तसे तू वाग, म्हणजे ते विठुरायांची शपथ मोडण्यास भाग पडतील. सतीचे हे बोलणे ऐकून रमी म्हणाली, पण अक्का, हे आपण कसं करायचे? सतीने काय करायचे हे रमीला समजावून सांगितले. एके रात्री दोघींनी मिळून विचार केला आणि गोरोबा दिवसभर नामस्मरण करून भजन करून शांतपणे झोपी गेले होते. आणि सती आणि रमी गोरोबांच्या दोन्ही बाजूस एक उजव्या हाताला आणि एक डाव्या हाताला अशा प्रमाणे झोप आणि दोघीही शांतपणे झोपी गेल्या. रमी उर्फ राणी आणि गोरोबा. गोरोबा स्नान, पूजा, नामस्मरण, भजन करण्यासाठी सकाळी लवकर उठत असत. पहाटे त्यांना जाग आली तेव्हा त्यांनी पाहिले की आपले दोन्ही हात कुणीतरी घट्ट धरून ठेवले आहेत. अंधारात त्यांना काही कळेनासे झाले. एवढ्यात बांगड्यांचा आवाज आल्यावरती त्यांना शंका आली. गोरोबा झटकन उठले. त्यांना सती आणि रामी यांचा अत्यंत राग आला. गोरोबांना राग संताप पाहून रमी आणि सती मनातल्या मनात फार घाब. गोरोबांचा संताप पाहून सतीने त्या दोघींना त्यांनी दोघींनी केलेला सारा प्रकार सांगितला. तेव्हा गोरोबा म्हणाले, यात तुमच्या काही दोष नाही, तो माझ्या हातांचाच दोष आहे. अरे रे, घात झाला. मी माझ्या हाताने विठ्ठलाची शपथ मोडली. विठ्ठल मला भेटायला आला नाही. मी एवढा भाग्यवान नाही. मी त्यांची शपथ मोडली म्हणून ते आणखीन दूर गेले. गोरोबांना झालेल्या गोष्टीचा पश्चाताप झाला, दुःख झाले आणि ते सतीला रामीला म्हणाले, हे काय केले तुम्ही? माझ्या विठुरायाची आण मोडली. सती, मी तुझ्या म्हणण्यानुसार दुसरे लग्न केले. तुला आणि रमीला मी उगीच त्रास दिला. असे हे माझ्या हातून दुहेरी पाप घडले. माझे हातच अपराधी आहेत. या अपराधी हातांना शासन झाले पाहिजे. रामी आणि सती, तुम्ही दोघीही मनाने स्वच्छ आहात. नवऱ्यावर त्यांचा अधिकारही आहे. पण आता मी काय करू? मी विठ्ठलाची आण मोडली. नामदेव महाराजांनी गोरोबांच्या या स्थितीचे पुढील प्रमाणे वर्णन केलेले आहे. विठोबाची माझ्या मोडियेची आण, घेऊन या शस्त्र तोडियेले कर, आनंदाला फार गोरा तेव्हा. गोरोबांनी शस्त्र घेऊन आपले दोन्ही हात मनगटापासून तोडून घ्यायचे ठरवले. झाल्या चुकीबद्दल सती रमी यांनी गोरोबांची खूप क्षमा मागितली आणि त्या दुःखाने व्यथित होऊन गोरोबापासून दूर निघून गेल्या आणि घर कामाला लागल्या. आणि इकडे गोरोबाने धारधार शस्त्रावर दोन्ही हात आपटून घेतले. गोरोबांचे हात तुटले. त्यांना शारीरिक वेदना खूप झाल्या, पण प्रायश्चित्त घेतल्याचे समाधान त्यांना वाटत होते. हा प्रसंग करताना संत नामदेव अमृतवाडू ग्रंथामध्ये लिहितात, लग्न झाल्यावरी घाली वोसंगळा, सतीला आपला नवरा असल्याची अन रामीशी संभाषण करीत नाही याचे आश्चर्य वाटले. त्यावर गोरोबा सांगतात की मला सासऱ्यांनी विठ्ठलाची शपथ घातली आहे, दोघींनाही मी सारखंच वागवणार आहे. सतीला या गोष्टीचे वाईट वाटते. आपला वंश कसा वाढणार ही सतीला काळजी होती. दोघी गोरोबांना न सांगता न कळता त्यांच्या शेजारी झोपण्याचे ठरवतात अन त्यातून अनर्थ घडतो. विठ्ठलाची आण मोडल्याने गोरोबा आपले हात तोडून टाकतात. सती आणि रमी हे दृश्य पाहताच कावऱ्या बावऱ्या होतात, कारण गोरोबांनी हात तोडले तेथे रक्ताचा थेंबही दिसला नाही आणि शरीरावर जखमही कोठे दिसेना. गोरोबा सतीला व रमीला म्हणतात, तुम्ही दोघींना दोन हात दिलेत ते घ्या आणि तेरणा नदीच्या पलीकडे टाका. त्याप्रमाणे त्या दोघी गोरोबांच्या आज्ञेप्रमाणे हात तेरणा नदी पलीकडे टाकतात आणि पाहतात तर नवल, दोन्ही हात गुप्त झाले. गोरोबांनी संसारात त्याग करून परमेश्वर भक्तीचाच मार्ग स्वीकारला आणि आपले दोन्ही हात दोन्ही बायकांना दिले, म्हणजेच आता संसाराची धुरा तुम्ही दोघेच व्हा असे सांगितले. आणि आपला पती परमेश्वर भक्त आहे याची सतीला खात्री झाली. गोरोबांचे श्रेष्ठत्व तिच्या लक्षात आले आणि तिच्या मनाचे परिवर्तन झाले. तसेच गोरोबांनी हात तोडले याचा अर्थ असा, गोरोबा संसार पाशातून विरक्त वृत्तीने राहू लागले. विठ्ठल भक्ती व नामस्मरण यासाठी हात वरचे केले. असा हा हात जोडणे याचा अर्थ लक्षात घेता येतो. गोरोबांच्या सर्व कृतीतून आपल्या माणसांबद्दलची आत्मीयता व भक्ती मार्गावरील अढळ श्रद्धा किती प्रभावी होते हे स्पष्ट होते. गोरोबांनी आपल्या पारंपरिक व्यवसायात त्याग केला. सतीने आणि रामीने गोरोबांचे मोठेपण मान्य केले आणि त्या दोघी संसार करू लागल्या. पण गोरोबांनी वैराग्य वृत्ती धारण केल्याने घरात धन धान्य याची कमतरता भासू लागली. दोघी चिंतातूर होऊन कसाबसा संसार सावरू लागल्या. पण शेवटी भक्ताच्या संसाराची काळजी परमेश्वराला असते. गोरोबांनी हात तोडून घेतले, त्यामुळे सती आणि रमी फार दुःखी झाल्या. गावातील दृष्ट चांडाळ होते, ते गोरोबांची निंदा करू लागले. हात तोडायची काय गरज होती? आता आम्हाकडे मदत मागायला आला तरी आम्ही तीळ मात्र मदत करणार नाही. पण गोरोबांनी निंदकाचे घर असावे शेजारी या न्यायाने त्यांच्या बोलण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. क्षेम, कुशल आणि कल्याण यांची काळजी परमेश्वराला असते. आपला भक्त गोरोबा यांच्या संसाराची दयनीय अवस्था पाहून विठ्ठला काळजी वाटते. ते गोरोबांच्या घरी भक्ताची येथे जावायचे ठरवतात. विठ्ठलाबरोबर रुक्मिणी आणि गरुडही जायला तयार होतात. ते तिघेही वेश पलटून ढोकीस निघाले. विठ्ठल स्वतः विठू कुंभार झाले. विठ्ठलाच्या सांगण्यावरून रुक्मा कुंभारी झाली. गरुड गाढव झाले. विठ्ठलाने कुंभाराचे रूप धारण केले. डोक्यावर वेडेवाकडे पागोटे घातले. अंगात बंद नसलेली वाराबंदी घातली. जीर्ण धोतर नेसले. रुक्मिणीने जीर्ण जुने असे लुगडे घेतले. कपाळावर आडवे कुंकू लावले. नाकात मोत्याची झुपकेदार नथ घातली. गरुड गाढव झाले. अशा प्रकारे तिघेही वेश पालटून तेर गावात आले आणि आम्ही कुंभार आहोत आणि आम्हाला काम मिळावे म्हणून ते गावात फिरू लागले. गावातल्या लोकांना कुंभाररूपी विठ्ठल सांगू लागले.
मी नावाचा विठू कुंभार, रुक्मा माझी बायको, आमचे कुटुंब मोठे आहे. कामधंदा करून पोट भरण्यासाठी आम्ही आपल्या गावी आलो आहोत, कारण आमच्या गावी दुष्काळ पडलेला आहे. आम्ही मन लावून काम करू. आम्हाला मडकी गाडावयास व भाजावयास येतात. आमचे काम तरी बघा, मग आम्हाला ठेवून घ्या. असे चक्रपाणीचे हे सत्य बोलणे कोणाला कळेना. तेर गावातील प्रत्येक जण म्हणू लागला, हा गरीब कुंभार आहे, त्याला गोरोबाच्या घरी पाठवूया. आणि गावकरी विठू कुंभाराला सांगू लागले, आमच्या गावाचा गोरा कुंभार, त्याने आपले हात तोडून घेतले आहेत, तेथे तुम्हाला कामधंदा मिळेल. गावकऱ्याच्या सांगण्याप्रमाणे देव गोरोबाच्या घरी जातात आणि गोरा कुंभारला म्हणतात, आम्हाला काहीतरी काम द्या, आम्हाला पैशाची अपेक्षा नाही, आपण जे सांगाल ते काम करू. यावर गोरोबा काका विचारतात, आपण कोण, कुठले, आपले नाव गाव काय, तुम्ही कोणता कामधंदा करू शकता? त्यावर देव म्हणाले, मी विठू कुंभार, माझी बायको रुक्मा कुंभाराणी, आम्हा दोघांची एकमेकाला साथ आहे. हे गाढव गरुड आमचे कामधंद्याचे वाहन. आम्ही कामगारी आहोत. मडकी घडणे भाजणे हा आमचा व्यवसाय आहे. आम्ही पंढरपूर भागातील रहिवासी. आमच्या भागात दुष्काळ पडलेला आहे, म्हणून आम्ही कामधंद्याच्या शोधात पोट भरण्यासाठी देशोदेशी फिरत आहोत. पण हे सांगताना आपण देव आहोत हे कळून दिले नाही. आपण द्याल ते काम करू, मिळेल ते पोटाला खाऊ. गोरोबांनी त्यांना आनंदाने कामाला ठेवून घेतले. तिघेही आनंदाने गोरोबाच्या घरी राहिले आणि भक्ताच्या घरी देव माती वाहू लागले. नाना प्रकारची मडकी घडू लागले. प्रेमाने भक्ताच्या घरी काम करू लागले. भाविकांनाही मूळ कथा ब्रह्म वैवर्त पुराणात पहावी. गरुड माती वाही, विठ्ठल चिखल तोडवी, रुक्मिणी पाणी भरी आणि विठ्ठल चाकावर नाना प्रकारची गाडगी मडकी तयार करू लागले. भगवंत विठ्ठल आपल्या भक्ताच्या नाना प्रकारची कलाकुसरीची मडकी तयार करू लागला आणि ती गाडगी मडकी जाळ्यामध्ये बांधून विठ्ठल आणि रुक्मिणी आसपासच्या बाजारामध्ये मडकी विकू लागली. विठ्ठलाने कुंभार वेशात तयार केलेली मडकी घेण्यासाठी आसपासच्या गावातील तेरमधील स्त्रिया मडकी घेऊ लागल्या. स्त्रिया विठ्ठल रूपी कुंभाराचे कौतुक करू लागल्या. कुंभार वेश धारण केलेले पांडुरंग आणि रुक्मिणी दिवसभर कुंभार काम करीत असत. उभयतांना कामाचा कंटाळा असा नसे. संध्याकाळी रुक्मिणी स्वयंपाक करी. गोरोबा आणि विठ्ठल एका पत्रात जेवण असत. सती रमी यांना वेगवेगळ्या पत्रात वाढी आणि गरुडासाठी स्वतंत्र पात्र करीत असत. रुक्मिणीने केलेल्या स्वयंपाकाचा सर्वजण आस्वाद घेऊ लागले. एके दिवशी गोरोबा आणि विठ्ठल एका पात्रात जेवू लागले. विठ्ठल गोरोबाच्या मुखी घास घालून भक्ताला भरवू लागला. गोरोबाही विठ्ठलाला भरवू लागला आणि सतीही गोरोबांची सेवा करू लागली. लोकही गोरोबाचे हात नसल्याने त्याच्याकडून आता गाडगे मडकी विकणार नाहीत म्हणून स्त्रिया विठ्ठल रूपी कुंभाराकडे तयार झालेली मडकी विकत घेऊ लागले. गाडगे मडकी घेत असत पण त्याचा मोबदला देत नसत आणि विठ्ठल व गरुड शेवटी कौशल्याने सर्वांकडून धनधान्याच्या रूपात बैठे गोळा करून गोरोबाच्या घरी आणून टाकीत असत.
अशा प्रकारे परमभक्त गोरोबाच्या घरी सेवेसाठी विठ्ठल रुक्मिणी आली आणि ते गोरोबांची आणि त्यांच्या कुटुंबाची सेवा करू लागले. इतर भक्तांचा विठ्ठल कुठेही दिसेना म्हणून विठुरायाच्या शोधार्थ संत परिवार गोरोबाच्या गावी जायचे ठरवतात. तेर नगरीत पांडुरंग 7 महिने 26 दिवस राहिले. शालिवाहन शके 1100 मध्ये अनेक संतांनी अवतार घेतले आणि भक्तीच्या मार्गांना प्रसार करून त्यांनी जनकल्याणाचे दैदिप्यमान असे कार्य केले. त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा ठसा आजही जनमानसाच्या मनावर उमटलेला आहे. ईश्वरनिष्ठांच्या मांदियाळी जनकल्याणासाठी तीर्थयाग केल्यानंतर ते धन्य पावले. त्यानंतर अनेकांनी समाधी घेतली. ज्ञानेश्वर, सोपानदेव, चांगदेव, निवृत्तीनाथ इत्यादींनी समाधी घेतली. मुक्ताई ग्रहस्वरूपी लीन झाल्या. त्या संतांची समाधी सोहळ्यात पांडुरंगासंगे गोरोबा काकाही होते. त्या समाधी प्रसंगाचे वर्णन नामदेवांनी केले आहे. पांडुरंगाच्या हस्ते सावतामाळी, नरहरी सोनार, परिसा भागवत, कुर्मा, विसोखा खेचर इत्यादी चारही समाधी सोहळा पांडुरंग हस्ते पार पडला. सकल संत निजधामा गेल्याने गोरोबा काका मनाने खिन्न झाले. सकल संतांचे अभंग गाऊन पांडुरंग गोरोबा काकांचे सांत्वन करू लागले. पण गोरोबा काका विठ्ठलाला म्हणू लागले, संत संग विना माझे कशातही लक्ष लागत नाही, मनाला समाधान भावत नाही. संत संघाशिवाय मला कशाचीही गोडी वाटत नाही. पांडुरंगाच्या मुखाकडे पाहत आणि व्याकुळ होत होते. चैत्र वैद्य दशमी दिवशी गोरोबा काका खिन्न मनाने विचार करू लागले, संत दर्शनाला आता मी पारखा झालो. संताशिवाय माझे दुसरे कोणीही सोयरे नाही. संत संगतीशिवाय मला दुसरे काही आवडत नाही. संत प्रेमाने मला वेडे केले आहे. संतांच्या प्रेमात मी बांधला गेलो आहे. त्यांच्या प्रेमामुळे मलाही विसरलो आहे. पांडुरंगाने गोरोबाची ही स्थिती जाणली आणि गरुडाला सांगून पंढरपुरातून रुक्मिणीसह ज्येष्ठ श्रेष्ठ अशा वैष्णव भक्तांना तेरेला आणायला सांगितले. भक्त पुंडलिकासह रुक्मिणी, सनकदीन, नारद इत्यादींची दाटी झाली. पांडुरंगाने गोरोबास आलिंगन दिले. भक्त आणि पांडुरंगाची ही भेट पाहून सकल संतांच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. पताका, टाळ, दिंडीसह संत मंडळी गंध, चंदन, बेलाची पाने, अक्षदा अर्पून निरंजन लावू लागले. प्रत्येक जण संत गोरोबा काकांना प्रेमभरे भेटू लागले आणि समाधीसाठी आवश्यक असणारे शेज पांडुरंगाने तयार केली. नामाचा गजर करून इसवी सन 1317 शके 1267 साली कृष्ण पक्ष त्रयोदशीस दुपारच्या समयी तेर येथे पांडुरंगाने गोरोबा काकांना समाधीस्थळी बसवले. तेर येथे काळेश्वर लिंगा शेजारी गोरोबांची समाधी आहे. अशा रीतीने श्री गोरोबा काका यांचे व्यक्तिमत्व, जीवनचरित्र अलौकिक असेच आहे. ते परमग्रह हो जीवनमुक्ताचे जीवन जगले. गोरोबा काकांचे जीवनचरित्र वाचायला जगातील अज्ञानी लोक जितके शहाणे होतील तितके अधिक या भूमंडळाची लोकजीवनातील दुःखे कमी झाल्याशिवाय राहणार नाहीत. इतकेच नव्हे तर रामबाण जगाने गाणिकेचा उद्धार झाला, अजामिळाला मुक्ती मिळाली, पापी लोक हरिनामाने तरले, हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. म्हणून संत शिरोमणी गोरोबा काका यांचे जीवनचरित्रातून एक संदेश घेता येतो.
विठ्ठल मंत्र सोपा असून एके वेळी तरी उच्चारावा. या मंत्राचे साधक व भाविक भक्तांचे जनसामान्यांचे जीवनतंत्र सुधारले. जनसामान्यांना त्यांचे जीवन आदर्श भक्त कसा असावा यासाठी प्रेरणादायी, चैतन्यदायी असे वाटले. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे संत गोरा कुंभार यांची ही माहिती होती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.